तर जय मल्हार भावांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आलो आहेत जेजूरगडाला, जेजुरीला आलो आहेत मित्रांनो. तर बघा जेजूरगड दिसतो इथनं. तर आम्ही रात्री आठ नऊ वाजेला निघलो होतो. तर इथं पावत येतेच चारशे साडेचारशे किलोमीटरचा प्रवास होता हा आम्हाला. येथे दहा अकरा वाजून चालले आहेत. तर बघा सगळेजण मेंढरावानी बसून चालले आहेत. डबल ताराची पिकअप आहे. तर आता आम्ही पोचलो आहेत जेजूरगडामध्ये. तर आता इथं आम्हाला कुठं राहण्या पाण्याची सुविधा बघणं पडेल, तर तिथं जाऊन गाड्या उभ्या राहतील. तर आलो इथं आम्ही, इथं खाली जागा सापडला आहे धरणाजवळ. इथं मस्त पटांग आहे, तुम्ही पण आलं तर इथं नक्की या. पायथ्याला जे खाली इकडं धरण बिरण पण आहे. सगळेजण इथं त्यांचं जागरण करतायत. बघा जिकडे तिकडे चुलत चुलं आहेत. तर आम्ही पण बघून आणलंय आता आमचे पण मेंढरं कापून मटण शिजवण्यासाठी. तर बघा इथं खाटक्यांचं चालू आहे, कातडी बितडी काढायचं. हे आमचे दोन जावळी आहेत. खाटके तर फारच किंमत दावतोय, एका जावळाचे बाराशे रुपये म्हणतो तो. कापण्याचं आणि चामडं काढण्याचं इतकंच फार महाग आहे इकडं.
नाही नाही, एकदा तू बोल. नाही नाही, बोलू दे, व्यवहार असतो तो. नाही तर तू तुझं मोकळा, मी माझ्याला. ना ना
तर चालू आहे त्यांची कापाकापी.
हो, असू दे ना, तो बी तेच आहे. तो बी रामूशीच आहे.
तर बघून घ्या असे चामडे बिमडे काढतात ते,
मंगळवार दिला कारण शुभमला बी काढला.
पूर्ण हातमध्ये घालून देतो
माझा नशीब माझ्या
एकच जमात.
मला.
अलगच स्टाईल इकडच्या खाटक्यांची.
एक नंबर आहे स्पीड बीड.
दिलाय आता त्या जावळ्याला लटकाव. आता बोकड राहिलाय, आमचा नंबर ह्यांच्या नंतर आहे.
तू काय व्हिडिओ करतोय का?
आता या बोकड्याचं झालं मग आमचा येईल.
आमच्या इकडच्या खाटक्यांना लावा.
हे कसं असतं, कुलधर्म कुलाचार करतो आपण. आपण कुला कुलाचार करतो ना, आपण आपलं बाहेर नाही येऊ देत. देऊ चार आहेत बघ.
हे आम्ही पावती फाडली अजून एक एकशे साठ रुपये ह्या लगेच दिले दोन्ही कोकऱ्यांचे. बघा चालू इकडं काटकूट. तिकडून कातडं काढलं का इकडं कट्टा कुटणार अलग आहे, बाया पण कुट्टायत. बायांचं कुटायचं काम आहे, माणसांचं चामडं काढायचं. आमचं पण गेलंय आता तयार होऊन. इकडं चालू आहे ह्यांचं जागरण गोंधळ मेंढर तोडायचं. बघा तिथं काय भरून गेले. प्रत्येकाचं जागरण असतं इथं. बाजरीच्या भाकरी, मटणाचा दणका देतात. आणि बाजरीचा जावळ आहे. सगळीकडे तेच जागरणच जागरण आहे. तर चला मित्रांनो, आपलं पण मटण बिटण घेऊन येऊ, शिजवण्याची तयारी करू. गेले कुटावून बिटावून. आता शेवटची वदडी बाकी होती. आता आंघोळ बिंघोळ करून घेऊ मस्त धरण पायथ्यालाच. आता आंघोळ करून मग देवाचं दर्शन बिर्शन करायला जाणं. हां, अजून आमचे जावळण ते कातरायचे आहेत. तर बघा पाणी, देवबिव गेलेत पुंजावून. आता नंगर बिंगर लावून घेणार आहेत. इकडे चालू आहे मटण शिजवण्याचं. आमचा पण पुलाव होणार आहे. आता खोपडी बिपडी करून घेतली आमच्या बाजूवाल्यांची, आम्हाला पण करणं अशी त्यांचं पण जागरण आहे. लोक कसं नाचतायत. आमचा पण गेला आता निवती बिवती तयार होऊन खोपडी बिपडी पुंजावून आता नंगर लावण्याची तयारी आहे आमची. पण बघा बोटीन बिटणं भरवलेलं आहे.
आता डाळा राहिलाच नाही.
तुम्ही काय चारता मेंढराला?
डाळा एक पाच
पाच
पाते. आणि पहिले काय दिवाळीच्या टायमाला काय चारायचं?
कपाशा
कपाशा. कशा नाही, कशा उपाडायवर का
आहे का कपाशी आहे का?
एकटाच्या चार
तुम्ही उपाडायचे चारायचे? आमचं पण कसं सेम आहे आमचं, आमचं पण असंच आहे. कोकरे काय भावाने विकता? कोकर
काय म्हणला?
म्हटलं कोकर काय भावाने विकता तुम्ही?
चौदा चौदा तेरा चौदा.
तेरा चौदा
किती महिन्याचं?
सहा चार महिने, चार पाच महिने,
नाही, आम्ही दीड महिन्यात काम करतो.
पाच महिन्याचं,
चार महिने, चार महिने, पाच महिने
चार पाच महिन्याचं. हं चौदा.
आमचं ते आम्ही साडेपाच सहा दीड महिन्याचं फक्त
दीड पावणे दोन महिन्यामध्ये दोन जास्ती जास्ती दोन महिने नाही जर लवकर आम्ही लगेच दुसरा मागल्या वगैरे पाचतो तुम्ही बी.
सहा हजार साडेपाच.
अहो तेव्हा आम्ही पाच देतो तुम्हाला, मी सांगतो आम्ही पाजून पेंट चारितोय बरं का
हा,
आम्ही पेंड नाही काहीच नाही
आम्ही काहीच नाही, पेण नाही, गहू नाही, गटा नाही. आम्ही वर्षात सहा वर्षाचा आले. आम्ही आम्ही एकच शेतकरी कधी म्हणलं एक लाख रुपये एक लाख रुपये देतो, दोन दोन दिवस तीन दिवसच चालते त्याला.
फक्त.
हा, थोड्या थोड्या आम्ही वरचा चाराला इकत चालतो पैसा.
नाही ना एवढं कोकर मागायचं जाऊन चारा एवढा मागायचा नाही ना दोन.
ते तुमच्याकडे डिमांड आहे आता. ते ते
आमच्याकडे. हे पहा, हे कापायचं दोनशेच रुपये घेता, इथं नऊशे रुपये हजार रुपये घेतात. आमचं फक्त शंभर रुपये
तुमच्याकडे दोनशे आहे कार्यक्रमाचं कापायचं ना दोनशे.
इथं डायरेक्ट.
आता आम्ही काय करतो बरं का, मी जवळजवळ दहा एकर बारा एकर पाच घेतो केवढ्याला, पाच हजार सहा हजार
काय
पाच.
आम्ही दहा हजाराला
काय कपाशीचा वावर घेतो आम्ही.
पाच पण घेतो दहा हजार
कपाशीच्या दोड्या राहिल्या ना दोड्या,
हा
काय काय म्हणता तुम्ही?
ते बोंड ना बोंड ना
बोंड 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 राहिले ना,
बोंड.
हा
कोणती किंमत देतो वावरवाल्याला?
किंमत.
<clears throat> ते वावर एक महिन्याने कधी उ एक महिन्याने उलगत असेल तर एक महिन्यामध्ये त्याला माल किती निघणार आहे? त्या मालाचा पैसा आज देऊन द्यायचा आणि उलगायचा वावर.
लगेच.
हा लगेच त्या मालाचा पैसा आज द्यायचा.
चला तर मित्रांनो, झाल्या बाबासोबत थोड्या गप्पा गोष्टी. आता आमचा पण नंगर ते लावायचा आहे. थोडी दगडी तर जाळून येतात थोडी भाऊ आणि वहिनी. पाच फळं देवाला ठेवून जाळले का मग नजर लावते. आमचा एकच गोंधळ आलाय, अजून यायचे बाकी आहेत बाकी.
तिथे एक साईड लावायच्या, त्याच्या अंगावर लावायची नाही. चला कोण आहे? कोणाच्या अंगात आहे? अंगात कोणाच्या?
अंगात तर ह्याची आहे ना,
खंडोबाचा ना?
तूच तोडा हो
कार्यक्रम चालू केला का?
आता आमचा देवऋषी सगळ्यांच्या पाया पडून घेतो, सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन मग लंगर तोडेल तो.
ह्यांच्या ह्यांच्या ह्याच्या.
लंगर तुटायला पाहिजे म्हणून त्याच्या अंगात आता खंडोबा येणार आहे.
घ्या.
देवाला रे आला श्री मार्तंड भैरवाला, मल्हाराला रे आला श्री मार्तंड भैरवाला, श्री मार्तंड भैरवाला. अरे लावला लग्न सतवाचा. माग सरा आहे, माग सरा. कुठला साला घेणार आहे? तिकडे का इकडं?
मागा जेलाय जा.
अरे लावला लंगर सतवाचा गर तुझ्या नामाचा. अरे लावला लंगर सतवाचा गजर तुझ्या नामा सदानंदाचा.
तर झालाय आमचा आता नंगर बिंगर तोडाव. आता घेत आहेत सगळेजण खाऊन पिऊन. मस्त पुलाव बनलाय.
हा काढ तू.
नैवेद्य दावून आले, बाकी जण गेले आता खाऊन. आम्हाला वरती गडावरती जायचंय.
तर मित्रांनो आम्हाला सापड्यात वेताच्या काट्या.
चाललोय आता वर दर्शन करण्यासाठी.
काय काय नाही पटल्या रे.
बघा येताच्या काठीच्या घुंगड्या
कितीला आहे?
बघत बघत चाललोय आम्ही.
हा
आता पूजा बिजा घेऊन घेऊ, जाऊ बंधारा खोबरं उधळत उधळत वरती.
साडेचारशे रुपयाला आहे वेताची काठी. तर आम्हाला भंडार खोबरं वाहण्यासाठी तर दीदीकडनं घेत आहे. तर छोटी पिशवी आहे पन्नासला. तर आता मी मोठी घेणार आहे. आणि वर आय ते खाऊ नको फेक. तर चला आता मित्रांनो, आता या नऊ लाख पायऱ्या चढायच्या आहेत आम्हाला देवाच्या. घेतली पूजा बिजा चाललोय, भंडारा खोबरं वाहतो आहोत. जय मल्हार. येळकोट. माझी पहिली पायरी. वटी घेतली की आम्ही. कुठे चालते, कुठे चालते? चल चल चल. कुठे तुला पण चालायची आता. चढ चढ. हम्म. तर मित्रांनो बघून घ्या आपले राजे उमाजी नाईक निम्मी गडावर चढून बसले आहेत ते वीर राजे उमाजी नाईक. तेव्हा बघा, आधी क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक समाज सुधारक मंडळ महाराष्ट्र राज्य, आपले राजे उमाजी नाईक आहेत.
तर फायनली चढलो मित्रांनो आपण गडावरती. बघा इथं खंडेरायाचं मंदिर आहे हे. तर आता तिथं दर्शन बिर्शन घेऊ आपण.
जय मल्हार.
तर चला आता मित्रांनो, आपलं गेलं दर्शन होऊन आता सटवाई बघण्यासाठी चाललो इथं आम्ही. सटवाई कुठं सापडते बाबांनी बघितली, कोणत्या सटवाईपाशी नेत होतो जावळ कापण्यासाठी.
मग हे जे आहे ना का खाली
तर इथं आलो आहे. तर बाबा म्हणता ही जे बन तो मुंजोबाचं मंदिर आहे, तर हिने खाली पायथ्याला आहे, ते तिथं जाणार जायचं आहे आम्हाला.
तू
तर ही सटवाई पायथ्यापाशी होती. अंधारा पडून गेलाय आता. सगळ्या मुलांची जावळं कातरणं. रामकृष्ण हरी लिहिलेलं आहे वर. तर घेतोय सटवाईची पूजा बिजा करून सगळे तिच्या पूजेचं सामान टाकून दिलं. आता जावळं कापायची आहेत.
दोन्ही कोण दोन्ही लटकणार आहे, चार पाच जणी जण
बघा भावाचा मुलगा आहे, त्याच्या जिकऱ्या पाच वर्षाच्या राहिल्या आहेत, तर त्याला आता कापायचा आहे.
का कातर वर माथ्यावरली का होता
कातरतोय मामा त्याचा.
इथले खलडून नको कातरू, वरवरच कातर कटिंग करा जाय.
तर फटाफट आता सगळ्या मुलांची जावळं कापून घ्यायची कातरून.
हा गदारा होतोय तू मागून तिकडे बागी बागी कातर. तिथं वटीत टाक, वटीत टाक.
बघा केवढे जिकरी आहेत.
हम्म
तर आत्या जेल ते जावळ. तर असं काढतात आमच्यात जावळ. तुमच्यात कसं काढतात ते नक्की सांगा कमेंटमध्ये. तर प्रत्येक मुलाचा आता मामा कापून घेईन त्यांचं जावळ.
हा एवढं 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 कातरून घे, बस बस झालं. कटिंग करता येईल त्याच्या आत. गंज आले जरासेच कातर ना. हे मोठाला मोठाला कातरून घे रे.
गप गप गप.
हो हा गुरु.
गप गप कुठे?
अरे आणा ना रे, त्या दोन बावली आणा ना. तू निघणार भाऊ बाहेर. अरे तो बाहेर निघणार. तू निघ आता रे.
हे माग माग.
भगवान धरू.
अरे आपल्याला हे.